सेशनमध्ये आपण टोटल 3 seating arrangement कव्हर करतोय. एक नॉर्मल seating arrangement आहे, एक हॉरिझॉन्टल आणि एक सर्क्युलर. ओके, बेसिक ते मॉडरेट लेवलचे आहेत आणि सगळे मराठीमधून क्वेश्चन आहेत आणि त्याचे आन्सर पण मराठीत देणार आहोत. मे बी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये ट्राय करेल की इंग्लिशमधून क्वेश्चन, कारण IBPS इंग्लिशमधून पण विचारते. चला तर मग आजच्या सेशनला सुरुवात करूयात. चला पहिली पझल आपण जे वाचूयात आणि सोबतच त्याचे जे नोटिफिकेशन आहेत आपण काय करू, राईट डाऊन करू, जेणेकरून आपला टाईम असेल. वाचा. अजय, भूषण, चेतन, दीपक, ईश्वर हे 5 मित्र एका हॉटेलमध्ये बसले आहेत. ओके, नॉर्मली IBPS सुद्धा तुम्हाला असे टास्क देते ज्यात तुम्हाला टाईम असेल. आता हे अजय, भूषण, चेतन, दीपक, ईश्वर लिहायची गरज नाही, A B C D E असं लिहू शकता तुम्ही. म्हणजेच काय, A B C D आणि E हे असे 5 लोक आहेत आणि एका हॉटेलमध्ये बसलेत. कसे बसलेत सांगितलं नाही, म्हणजे सर्क्युलरमध्ये बसलेत का रेक्टँगलमध्ये बसलेत का सरळ एका लाईनमध्ये बसलेत दिले नाही. सो नॉर्मल मी उभं लिहून घेतलेलं आहे. त्यांनी 5 वेगवेगळ्या रंगाच्या टोप्या घातल्यात, म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यावर एक वेगवेगळी टोपी आहे. त्यांचा रंग आहे पिवळा, लाल, हिरवा, पांढरा आणि निळा. लिहून घ्यायची गरज नाही. तसेच ते 5 वेगवेगळे स्नॅक्स खात आहेत. 5 टोप्या plus 5 snacks, burger, sandwich, ice cream, pizza आणि पेस्ट्री. जर त्यांना प्रश्न कॉम्प्लिकेट करायचा असता तर ह्या 5 लोकांना त्यांनी एका अरेंजमेंटमध्ये बसलं असतं, म्हणजे सर्क्युलरमध्ये बसवलं असतं, प्लस त्यांना एक रंगाची गाडी पण दिली असती. असं ते कसंही कॉम्प्लिकेशन करू शकतात. चला मेन इन्फॉर्मेशन बघा. लाल टोपी घातलेली व्यक्ती पेस्ट्री खात आहे, म्हणजे इथं आपण काय करू, ते लिहितो मी ह्या टोपी, टोपीचा कलर आणि इथं हा स्नॅक्स, कन्फ्युजन होणार नाही. आता इथे कंडिशन काय, लाल टोपी घातलेली म्हणजे लाल सोबत काय कॉम्बिनेशन आहे, पेस्ट्रीचा कॉम्बिनेशन आहे. हे पहिली कंडिशन आपली. अजय आईस्क्रीम खात नाही, तर अजय आहे, इथं आपण क्रॉस मार्क करू आणि लिहू, इंग्लिशमधून लिहितो मी, सोपं जाईल, आईस्क्रीम. अजय आईस्क्रीम खात नाही. पुढं आहे आणि चेतनला सँडविच, आणि चेतन सँडविच खात आहे, म्हणजे सीवाला काय खातोय, सँडविच खातोय. इथे लिहितो मी सँडविच. फक्त तुम्ही सँडविच नॉर्मल सँडविच लिहिलं तरी चाललं असतं, ठीक आहे. भूषणने पिवळी टोपी घातली आहे, भूषणनी काय घातलं आहे, पिवळी घातली आहे, इथे लिहू पिवळी. तर अजयने निळी, अजयचा पण कलर माहिती आहे, अजयनं निळा कलर घातलेला आहे. चला, ईश्वर पिझ्झा खात आहे, ईश्वर जो आहे तो काय खातोय, पिझ्झा खातोय आणि त्याने हिरवी टोपी घातली नाही, त्याचा कलर इथं कोणता नाही आहे, हिरवा नाही आहे.
किंवा सरळ लिहितो मराठीत, हिरवा नाही आहे. ओके, आता आपल्याला कुठला शोधायचा आहे? सी, डी आणि इथले दोन स्नॅक आणि कोणाचा स्नॅक राहिला? डीचा एक स्नॅक शोधायचा आपल्याला. ठीक आहे. आता म्हणलं आहे लाल आणि पेस्ट्री हे एक कंडिशन आहे, लालसोबत पेस्ट्री आहे, इथं बसू शकत नाही, इथं बसू शकत नाही, तर फक्त हाच कंडिशन उरतो. म्हणजे डीचं काय असेल? लाल, आणि इथं काय असेल? पेस्ट्री असेल. ओके, आता ई हिरवा रंग नाही आहे, म्हणजे सी काय असेल? हिरवा असेल. राहिला कोणता रंग बघा आता, पिवळा, लाल, हिरवा, पांढरा, म्हणजे ई काय असेल? पांढरा असेल. म्हणजे टोपीचे कलर आपले सगळे फिक्स झाले. स्नॅक बघा आता, जर इथं 3 बसले आहेत आणि इथं जर आईस्क्रीम असेल तर आईस्क्रीम कुठं असेल? इथं असेल मग. ठीक आहे, इथं येईल आईस्क्रीम. आता राहिलं कोणतं बघा, बर्गर, म्हणजे अजयला काय आवडेल? बर्गर आवडेल. लक्षात? पझल आपली सॉल्व्ह झाली. सरळ सरळ एका कंडिशन आपली अख्खी पझल सॉल्व्ह झाली. म्हणजे अजयला निळा कलर आहे आणि बर्गर आहे, भूषणला पिवळा कलर आहे, आईस्क्रीम आहे, चेतनला हिरवा कलर आहे, सँडविच आहे, डी कोण आहे? दीपकला लाल कलर आहे, पेस्ट्री आहे, ई पांढरा, ईश्वरला पांढरा आणि पिझ्झा आहे. चला डायरेक्ट प्रश्न सॉल्व्ह करू. प्रश्न काय म्हणतो? लाल टोपी कोणी घातली आहे? लाल कलर कोणाचा आहे? हा दीपकचा आहे. सो आन्सर काय असेल आपला? इथं असेल दीपक. ठीक आहे. अजय कोणता स्नॅक्स खातोय? अजय खातोय बर्गर. अजय खातोय आपला बर्गर. ईश्वरच्या टोपीचा रंग कोणता आहे? ईश्वरच्या टोपीचा रंग कोणता आहे? पांढरा. ठीक आहे. हार्डली 1.5 ते 2 मिनिटांमध्ये ही पझल तुमची सुटली पाहिजे आणि याच्यावरचे तुमचे प्रश्न सगळे आले पाहिजेत. फक्त त्यांनी एक कंडिशन दिली होती, ते एक कंडिशनमुळे आपलं सगळं ऑल सॉल्व्ह झालं आहे. ठीक आहे, आलं लक्षात? समजलं नसेल तर एकदा पॉज करा, परत जावा आणि परत पहा. पझल खूप हार्ड नाही आहे. चला प्रश्न क्रमांक 2 बघा. 5 विद्यार्थी ए, बी, सी, डी आणि ई उत्तरेकडे तोंड करून रांगेत उभे आहेत. चला 5 विद्यार्थी काढतो मी आणि उत्तरेकडे तोंड केलेत म्हणजे आपण नॉर्मली ही जी डायरेक्शन आहे ते उत्तर पकडतो. मी तर 5 काढतो तो काही 1 2 3 4 5 2 काढतो मी, दोनदा काढतो कारण जर एखाद जर डबल कंडिशन आली तर आपल्याला काढता येईल लगेच. 2 3 4 5. 5 विद्यार्थी आहेत, इथं 10 असू शकतात, किती असू शकतात त्यांच्या मनावर आहे, पण आपण सध्या बेसिक बघतोय त्यामुळे मी 5 विद्यार्थी घेतले. बघा डीच्या डावीकडे बी आहे, म्हणजे डीच्या ही साईड डावीकडे असेल, कुठंतरी कोण आहे? बी आहे.
बी आणि सी नेहमी एकत्र असतात. बी आणि सी काय सांगितलं आहे, हे ऑलवेज एकत्र असतात, पण सी अलीकडे का बी अलीकडे सांगितलं नाही. आणि सी रांगेच्या एका टोकाला आहे, म्हणजे एकतर सी इथं असेल किंवा सी कुठं असेल, सी असेल तुमचा इथं. एक फिक्स कंडिशन भेटली. डी चौथ्या किंवा पाचव्या स्थानाला असू शकत नाही. डी जो आहे तो हा इथं बी इथं आणि इथं असू शकत नाही आणि इथं असू शकत नाही, असू शकत नाही. ई हा ईच्या उजवीकडे आहे. ई जो आहे हा एच्या उजवीकडे ई आहे. तर रांगेच्या मध्यभागी कोण आहे? ठीक आहे, रांगेच्या मध्यभागी कोण तुम्हाला काढायचं आहे. डीच्या डावीकडे बी आहे. बी आणि सी नेहमी एकत्र असतात. बी आणि सी एकत्र असतात, तुम्हाला घ्यायचं आहे. सी जर इथं असेल तर मग काय असेल, बी इथं असेल आणि बी इथं असेल. ही कंडिशन संपली. <clears throat> डीच्या डावीकडे बी आहे, तर इथं तर डीचा ऑप्शनच नाही आहे, इथं तुम्ही डी ठेवू शकत नाही कारण ऑलरेडी इथं सी ठेवला आहे. सो ही कंडिशन आपली रॉंग झाली, म्हणजे डी काय असेल तुमचा इथं असेल. ओके, आता काय म्हणते, डी चौथ्या पाचव्या असू शकत नाही. ई हा एच्या उजवीकडे, ई हा एच्या उजवीकडे म्हणजे काय असेल, ए इथं असेल आणि तुमचा ई इथं असेल. म्हणजे काय फायनल तुमची पझल काय असणार आहे, सी बी डी ए आणि ई. ठीक आहे, तर ह्या तुमचा फायनल आन्सर आहे. प्रश्न काय विचारला त्यांनी, मध्यभागी कोण असेल, तर मध्यभागी कोण असणार आहे तुमचा डी असणार आहे. मध्यभागी तुमचा डी असेल. प्रश्न क्रमांक 2चं उत्तर काय असेल, डी. एका सिंपल प्रश्न त्यावरती सॉल्व्ह झाला आहे. चला प्रश्न क्रमांक 3 बघा. गोलाकार टेबलावरती केंद्राकडे तोंड करून 6 व्यक्ती बसल्या आहेत. गोलाकार टेबल आहे, मी गोल काढतो इथे, आणखी एक काढतो जर. चला 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. टी हा पीच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे. टी हा पीच्या उजवीकडे दुसऱ्या स्थानावर आहे. चला क्यू आणि यू एकमेकाच्या समोरासमोर बसले आहेत. क्यू आणि यू हे कसे आहेत, एकमेकाला फेस करतायत. ठीक आहे, असं नोटेशन देऊ आपण त्याला. एस हा यू किंवा पीच्या शेजारी बसत नाही. एस जो आहे तो यू आणि पी या दोघाच्या पण शेजारी नाही, लक्षात ठेवायचं आहे. ही फिक्स कंडिशन आहे, शेजारी येणारच नाही. आर देखील पी बरोबर बसला आहे, म्हणजे आर आणि पी एकत्र आहेत आणि पीच्या लगेच उजवीकडे कोण बसले आहे आपल्याला काढायचं आहे. ओके, तर चला ह्या फिक्स कंडिशन चालू करू. पीच्या पी इथं पण ठेवू. याच्या दोन बाजूला काय घेतले? टी. सो इथं पण टी येईल, इथं पण टी येईल. ओके, आता काय आहे पुढची कंडिशन? क्यूच्या समोरासमोर यू आहे. आता मी इथं क्यू ठेवू शकतो का? नाही, इथं येणार नाही, इथं बसणार नाही. म्हणजे क्यू आणि यूसाठी ह्या दोनच जागा आहेत. तर मी एकदा इथं क्यू ठेवून बघतो आणि या कंडिशनमध्ये मी इथं यू ठेवून बघतो. तर क्यूच्या पुढं काय असेल? इथं यू असेल आणि इथं काय असेल? क्यू असेल. म्हणजे ही कंडिशन झाली, ही कंडिशन झाली. जो एस जो आहे यू आणि पीच्या शेजारी नाही, यू आणि पीच्या शेजारी एस नाही आहे, म्हणजे एस इथं पण येऊ शकत नाही, एस इथं पण येऊ शकत नाही, म्हणजे या कंडिशनमध्ये एस कुठंच बसणार नाही. सो ही कंडिशन काय असेल? रॉंग. You आणि पीच्या शेजारी एस नाही आहे तर एस कुठं असेल? इथं असेल मग. आणि आर आणि पी शेजारी आहेत म्हणजे इथं कोण असेल मग? आर असेल. ही झाली तुमची फायनल पझल. तर प्रश्न काय? पीच्या लगेच उजवीकडे कोण आहे? पीच्या लगेच उजवीकडे कोण आहे? यू. याचा आन्सर असेल यू. ठीक आहे, समजलं आपण कंडिशन कसं घेतोय आणि कंडिशन कसं कॅन्सल करतोय हे तुमच्या लक्षात आलं असेल. ओके, या तीन बेसिक लेवलच्या पझल होत्या. IBPS क्लर्कला किंवा RBI assistant क्लर्कला याच लेवलच्या पझल असतात, खूप सोप्या असतात. मेन तुम्हाला फक्त तो तर त्या वेळेत सॉल्व करता आले पाहिजेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट सांगा की तुम्हाला कोणत्या लेवलच्या आणि कशा पझल पाहिजेत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.